खान अजमेर जा रहे हैं हम, 7 जन हैं, 7 जन हैं हम। अच्छा लग रहा है जाने में। दिलीप बापू का तहे दिल से शुक्रिया।
कितने लोग हैं आपके?
7 जन हैं।
पहली बार जा रहे हैं?
पहली बार जा रहे, फर्स्ट टाइम।
अच्छा लग रहा है?
अच्छा लग रहा है। दिलीप बापू का तहे दिल से।
अबिदा मिनाज मुलानी, हमें अजमेर चले, खुश है हमें, अच्छा लगने गए हमना। दिलीप बापू तरफ से हमना अच्छा लगने, खुश है।
इसके बाद पहले कभी गए?
नहीं गए कभी। पहले हमें 5 जने।
कितने लोग? पहली बार जा रहे?
पहली बार जा रहे, अच्छा लगने के, हमें बहुत खुश है।
आज रोजी पंढरपूरहून अजमेरला मनसे नेते दिलीपबापू धोत्रे यांनी महाराष्ट्राचे नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे या साहेब यांच्या प्रेरणेमधून अजमेर टू pandharpur टू अजमेर ही एक ट्रिप आयोजित केलेली आहे. दिलीप बापू धोत्रे यांची उमेदवारी पंढरपुरामधून जाहीर झाल्यापासून पंढरपुरातील सर्व मुस्लिम वर्ग दिलीप बापू धोत्रेवर खुश होता. प्रत्येकाने दिलीप बापू धोत्रे यांना एक शुभेच्छा दिल्या की बापू तुमची उमेदवारी गरजेची होती आणि दिलीप बापू धोत्रे हे सर्वांना बरोबरीला घेऊन चालणारा हा नेता आहे. जातीभेद कुठल्याही प्रकारचा दिलीप बापू धोत्रे बरोबर नाही. हिंदू मुस्लिम या सर्वांना बरोबर घेऊन जाणारा तळागाळातला चळवळीतला नेता आहे. आजपर्यंत दिलीप बापू धोत्रे यांनी बरेच सामाजिक उपक्रम राबवले आणि आता पंढरपूरहून अजमेरला जवळजवळ 1000 लोक निघालेले आहेत आणि ट्रॅव्हल्समधून त्यांची जाण्याची येण्याची खाण्याची पिण्याची सर्व सोय दिलीप बापू धोत्रे यांनी या ट्रिपमार्फत आयोजित केलेली आहे. त्यामुळे मुस्लिम समाजामध्ये मोठा आनंदाचं वातावरण दिसत आहे.
राज ठाकरेंनी यापूर्वी अनेक वेळा भोंग्यांना विरोध केला आहे, मशिदीमध्ये नमाज पडायला विरोध केला आहे. आता अशा पद्धतीने आता मुस्लिमांची तीर्थयात्रेचं आयोजन केलं आहे, मग राज ठाकरेच्या भूमिकेत बदल झाला का मुस्लिम समाजाच्या भूमिकेत बदल झाला?
विरोध हा एक तात्विक आणि राजकीय असतो, सगळे विरोध विसरले जातात. आजपर्यंत जरी कुठला विरोध असला तर आज मुस्लिम समाजाविषयी राज ठाकरे साहेबांची दिलीपबापू धोत्रेंची एक सहानुभूतीपूर्वक एक चांगली आपुलकीची भावना भूमिका आहे. आज ह्या भूमिकेचा त्यांचं आम्ही स्वागत करून आम्ही ठरवलेलं आहे. पूर्वी जरी काय बोललेलं असेल तर कुठलाही राग दोष कायमस्वरूपी राजकारणामध्ये किंवा समाजकारणामध्ये राहत नसतो, तो काळाआड जात असतो. तो काळाआडचा विषय काळाआड गेलेला आहे. आजचा विषय महत्त्वाचा आहे की आज मनसेमार्फत मुस्लिमांचे हज टूर अजमेर यात्रेचे आयोजन.